फोटो आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. आता मी याच्यामध्ये टाकते सांबार म्हणजे कोथिंबीर. सांबार ग. हाय हॅलो नमस्कार, मी सोनल आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आहे बुधवार आणि आज आहे रामनवमी. तर सगळ्यात आधी रामनवमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तरी ॲक्च्युली मी हा माईक पकडूनच हातात पकडून बोलत आहे, कारण ना याचं क्लिप जी आहे ती नाशिकलाच राहून गेली आहे कदाचित. आणि मला असं वाटलं की मी याच्यासोबतच लावलेली होती, पण ती I think दुसऱ्या पर्समध्ये राहिलेली आहे. तर मला नवीन माईक पण घ्यायचा आहे. तर आज थोडासा आवाज किंवा माझा असा हातात माईक पकडून थोडंसं तुम्ही मला सांभाळून घ्याल अशी मला खात्री आहे. तर आता मी आहे चंद्रपूरमध्ये माहेरी आणि तुम्ही बघू शकता असं किती मस्त असा परिसर आहे. सगळी झाडं झाडं आणि मस्त मजा येते, खूप छान वाटतंय. आणि काय बोलू आता माहेरबद्दल, माहेरी छानच वाटतं. इथे आजूबाजूला रिक्षे वगैरे चाललेले आहे, कारण इलेक्शन आहे 19 तारखेला ना, इथे चंद्रपूरला 19 तारखेला इलेक्शन आहे, मतदान करायचं आहे. तर सगळे भोंगे वगैरे आजूबाजूला फिरत आहे, गाड्या आहे, इथे समोर रस्ता आहे, त्याच्यामुळे खूप आवाज येतो. हे बघा, हा जो रस्ता आहे इथे पूर्ण आवाज येतो, त्याच्यामुळे दिवसभर आवाजच चालू असतो घरात. आणि हे असं घर आहे. मी माझ्या घराची म्हणजे या माझ्या माहेरची होम टूर करणार आहे, तर नक्की व्हिडिओ बघाल. आणि चला आता मी बघते, सांगते की काय काय चालू आहे घरात. तर मम्मी करते स्वयंपाक रामनवमीचा, ती काय काय करते बघूया. तर हे बघा, मम्मी मस्त स्वयंपाक करते आहे रामनवमीचा. आता काय करते का मम्मी?
हे विलायची वाटत आहे.
अच्छा, हे बघा मम्मी.
आम्रखंड म्हणजे हाय
झाला स्वयंपाक?
झाला आहे आता, फक्त भजे आणि आम्रखंड व्हायचं आहे.
भजी कोणते? कांदा भजी.
कांदा भजे.
वा वा वा, मस्त. ही कोणती कोणती भाजी आहे दाखवशील का आम्हाला?
नक्की.
हा हा, एकदम मस्त तवंग तरी ड्राय, एकदम रस्सा नाही, पाणी नाही, काय नाही, मस्त दिसतंय, एक नंबर.
भाजी आहे ते दाखवून दे.
हा, इथे चपाती झालेली आहे. त्यानंतर इथे आम्रखंड केलाय गोडमध्ये मस्त मम्मीनी. आणि खसखसची भाजी आहे. ओपन कर आयुष्याला. अगं मम्मी, याचं ना माईक गेलाय ना, हे चिमटा गेलाय ना, तर ते नाही का अडकवूनच ठेवावं लागत आहे. बा, ही खसखसची भाजी आहे.
ही खसखसची भाजी आहे आणि ही मला खूप आवडते.
याला पकड.
हा हे बघा. तर तुम्ही म्हणाल इतकं भाजीला तेल, तर आमच्याकडे तेल आणि थोडंसं तिखट जास्त खातात. विदर्भ स्पेशल आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहिती असेलच. मी विदर्भातली, माझं माहेर विदर्भातलं आहे.
एकदम बरोबर.
मस्त ताक आहे, मठ्ठा आहे आणि वरण भाताचं कुकर पण झालेलं आहे.
ताक. येस.
आता फक्त भजे व्हायचे आहे आणि झालं श्रीखंड, आम्रखंड पण तर झालंच आहे. वा. आणि हा सगळा स्वयंपाक मम्मीने एकटीने केलाय. आणि आमचं माहेर बघा, इकडे आंघोळ आत्ता झालेली आहे 11:45 वाजता. इकडे एक मम्मीचा नातू खेळत आहे आणि दुसरा फिरत आहे इकडे तिकडे. आणि हा आहे माझा कझिन, असं होणार आहे. हा आहे साहिल माझा कझिन, जो खूप मोठा झाला आता, <laughs> एवढे दाढी बिडी येऊन गेली आहे. आणि हे बघा, हे माझं म्हणजे आमच्या माहेरचं, माझ्या घरचं मंदिर आहे. किती सारे देव सांभाळून ठेवले आहे मम्मीने. या इतक्या छान मोठ्या मोठ्या मूर्त्या आहे, या खूप जुन्या आहे, खूप म्हणजे खूपच. ए मम्मी, या आपल्या तीन मूर्त्या ज्या आहे बघ, लक्ष्मी आणि गणपतीची वगैरे, ते त्याला किती वर्ष झाले ग?
मला वाटते तुम्ही झाल्यानंतर बहुतेक केलं तर एक जण आला होता.
30-35 वर्ष झाले असेल है ना?
हो हो.
30-35 वर्षापूर्वीचे हे देव आहे आणि थोडे थोडे वाढत गेले आहे. आणि ही जी गणपतीची मूर्ती,
ताटाचा बनवला, पितळेची ताट होती ना, त्याचा बनवलेला आहे ते.
हा अच्छा. आणि ही गणपतीची जी मूर्ती आहे ती आपण कुठून, राजस्थान, हा राजस्थान जयपूर वरून आणलेली आहे.
ती जयपूरवरून आणली होती.
आणि याला पण खूप वर्ष झाले, मला वाटते 25-30 वर्ष झालेच असेल. आणि या आम्ही दोघी ज्या फक्त इथे येऊन टाइमपास करायला आलो. थोडीशी मागे तर ये.
मला चष्मा नाही आहे ना सध्या, बाहेर बाथरूम मध्ये.
आहे बघा, खरं पाहिलं तर म्हणजे थोडंसं आधी झालं असतं काय आंघोळी वगैरे, पण काकू गेली आहे गावाला. तर मी जसं कझिन दाखवला माझा, तर तो असतो इथे, काकू आणि दोन मुलं. तर काकू गेली आहे गावाला, त्याच्यामुळे जरा मस्त धावपळ चालू आहे मम्मीची आमची. तर आम्ही मम्मीला थोडी थोडी मदत पण करत होतो, त्याच्यामुळे आंघोळीला झालाय वेळ. आणि हा आईचा मुलगा अगस्त्य, तो कटिंग करून आला तर किती वेळ रडतच होता. आता जरा शांत झालाय, खेळतोय तो. तर आता जेवण वगैरे करू, स्वयंपाक तर झालेलाच आहे, थोडा वेळ जेवण करू. मी कसं कसं दिवस आमचा इथे जातो माहेरी, तर ते तुमच्याशी शेअर करते.
जेवायच्या आधी कपडे वाळत टाकायचे होते, तर ती वाळत टाकायला मी जात होती वरती. आणि तुम्ही बघू शकता किती ऊन आहे. तर मी मस्त स्कार्फ पांघरून, गॉगल लावून आणि चप्पल घालून वर गेली कपडे वाळत टाकायला. कपडे वाळत टाकून झाल्यानंतर जेवायला बसलो. इथे आयुष बसला आहे जेवायला आणि मी पण इथे बसली आहे जेवायला. आणि मस्त जेवण आहे मम्मीच्या हातचं.
आमचं जेवण झालेलं आहे. किती वाजले? 1 वाजला. आणि हे वा माझे डॅडी मग कपडे घालून राहा. त्यांचं जेवण चाललंय आणि पसारा बघ, खेळणे, फक्त खेळणेच आहे घरात, ओनली खेळणे है ना गो, ओनली खेळणे. आणि इथे कूलर आहे, कूलरची हवा कूलर शिवाय होत नाही विदर्भात. प्रत्येक रूम मध्ये कूलर आणि एसी. आणि हा काय करतोय? स्केच. आणि साहिल करतोय अभ्यास. तुम्हाला गरम नाही होते का इथे? तिकडे चला.
हे बघा, इकडे मम्मी करते शिलाई बुनाई. तिचा एक ड्रेसला थोडीशी शिलाई मारायची होती, तर ती करत बसली आहे. आणि इथे पावभाजी पण तयार झालेली आहे. तर आज पावभाजीचा संध्याकाळचा बेत आहे. मम्मीने कुकर लावून ठेवलेला आहे भाज्या शिजवायला आणि मी इथे करते वॉटरमेलन ज्यूस. तर आता मुलं गेले आहे बाहेर खेळायला, जवळपास एक गार्डन आहे, तर तिथे हर्षा, अगस्त्य, आयुष आणि साहिल हे सगळे बाहेर खेळायला गेले आहे. आणि म्हटलं तोपर्यंत हे येईल आणि आल्यानंतर मस्त थंडगार ज्यूस प्यायला, म्हणजे काहीतरी मागेलच खायला प्यायला, तर ज्यूस बनवून ठेवावं. तर इथे मी वॉटरमेलन ज्यूस करून घेत आहे.
खात असाल तर ठेवा, नाही तर मग टाकून द्या.
पहिले पाणी काढून घेतली ना त्याच्यामधलं?
हो, ठीक नाही, नाही तर चांगलं बारीक नाही होत ना म्हणून.
नाही होत. हा,
आणि एकदम बारीकही नाही पाहिजे.
आता मम्मीची स्टाईल अशी आहे, मी थोडी बारीक करते, पण आता मम्मी कशी करते मी नाही नाही, तू जशी करते तशी कर, तुझी स्टाईल.
तुला पाहिजे का बारीक?
मग ती पावभाजी करत होती आणि मी तिच्याशी तिथे उभी राहून गप्पा मारत होती. तर हे आहे माहेरचं सुख, आपल्याला काहीच करावं लागत नाही. थोडीफार मदत तर आईला करायलाच पाहिजे. इथे माझी मम्मी आणि माझे काकू सोबत राहतात, त्याच्यामुळे जेव्हा कधीही आम्ही जेव्हा येतो तर आम्हाला काहीच करायची गरज पडत नाही आणि काकू आणि मम्मी सगळी कामं करतात.
फोडणी टाकली.
हो, मोहरी टाकली.
हा, फोडणी टाकली म्हणते, मोहरी टाकली.
मोहरी तडतडली की कांदे टाकायचे. कांदे पण छान होऊ द्यायचे थोडीशी कमी याच्यावरती, कमी गॅसवरती. बीट आहे हे, थोडं कलर यावासाठी म्हणून बीट टाकते पावभाजीमध्ये, लालसर कलर.
मग कशी टाकते? किसून?
किसून टाकते,
अच्छा, मी नाही का शिजवतानाच टाकते.
अगर फुटत नाही,
हा बरोबर, नंतर
फुटत नाही म्हणून किसून टाकते.
मग एकदम आपण शिजवतो तेव्हा एकदम बारीक होऊन जात असेल ते ना, पूर्ण शिजून जात असेल <laughs> है ना?
हो, हे वाला शिजून जाते, किसलेला.
हा, तेच तेच हे वाले म्हणते, किसलेलंच म्हणत आहे.
हा, किसलेलं हे होते
आता टाकते आलं लसूण पेस्ट,
ते थोडासा, म्हणजे थोडासा चवीला म्हणून लसण अद्रकचा पेस्ट थोडासा, हळद.
हळद.
एक चमचा तिखट पण मम्मीने घातलं. त्यानंतर धणेजिरे पूड घातलं अगदी पाव चमचा किंवा अर्धा चमचा. त्यानंतर चवीपुरतं मीठ घातलं आणि हे छान मिक्स करून घेत आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये ह्या शिजवलेल्या भाज्या आहे मॅश केलेल्या, त्या पण यामध्ये घातल्या. त्याच्यामध्ये बटाटा, फ्लावर, टोमॅटो आणि थोडीशी शिमला मिरची टाकली होती मम्मीने आणि थोडा मटार पण मम्मीने शिजतानाच टाकलेला आहे.
घरचं नेहमीचं जसं आहे, जे रॉ आहे जसं आहे ते करत आहे. तर I hope तुम्हाला हे सगळे व्हिडिओज माझ्या माहेरचे इकडचे सगळे व्हिडिओज बघायला आवडेल आणि जर आवडले तर लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अरे सुरुवातीला मम्मी पहिले बटर टाकते आणि नंतर मग सॉरी तेल टाकते फोडणीला वगैरे आणि मग बटर टाकते. झालेलं आहे. आता पाव भाजायचे आणि पाव भाजून पावभाजी खायची. अवतार बघत असाल तुम्ही इथे एकदम ऑइली ऑइली झालेला असतो, कारण खूप गरम आहे, खूप गरम आहे. आता थोडा वेळात AC लावू, कूलर लावू आणि मस्त पावभाजी एन्जॉय करू. संध्याकाळी फ्रेश पण झालेली नाही आणि एक व्हिडिओ पण अपलोड करत होती, तर थोडीशी बिझी होती त्याच्यामुळे. आणि जसं मी म्हटलं की थोडेफार कामं आहे, तर ते थोडीशी कामं वगैरे करायची होती, त्याच्यामुळे थोडी बिझी होती, तर थोडे फ्रेश वगैरे होण्याला चान्सच मिळालेला नाही. हे बघा, इथे मी तुम्हाला एक छान गोष्ट दाखवते. हा फोटो बघा. आता इथे ना थोडंसं हा लाईट दिसणार आता दिसत नाहीये. हा कोणाचा फोटो आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर इथे आहे आणि इथे पण आहे.
शाइन तो खुल के करेंगे, मैं भी और मेरे बाल।
याला पाव भाजायला बाहेर राहू दे. आता मम्मी म्हणताय की याला टेस्ट करून बघ, तर मी टेस्ट करू. आता टेस्टिंग टाइम, तर टेस्टर मी आहे. गिनी पिग मम्मीनी मला बनवलेलं आहे. इथे लाईट आहे त्याच्यामुळे याचं रिफ्लेक्शन जास्त येतं. सांबार नाही टाकली आहे,
टाकते.
छान झालंय का मीठ वगैरे बरोबर आहे. आता मी याच्यामध्ये टाकते सांबार, म्हणजे कोथिंबीर. सांबार ग, विदर्भ म्हणजे सांबार.
या पावभाजी खायला विदर्भातली कशी बनते तर. <laughs> स्पायसी.
स्पायसी स्पायसी मस्त.
हा, बढिया.
बढिया ऐकून तुम्हाला कळलंच असेल की मी विदर्भात आहे. <laughs>
ओके.
विदर्भात राहायला म्हटल्यानंतर म्हणजे मी तर राहते चंद्रपूरला, इथली सगळी भाषा तुम्हाला ऐकायला मिळेल. मी आता तिकडे राहते नाशिकमध्ये, त्याच्यामुळे कसं आहे थोडीशी भाषा चेंज झालेली आहे किंवा मी बऱ्याच ठिकाणी फिरलेली आहे, त्याच्यामुळे भाषा माझी चेंज झाली आहे. पण जेव्हा आम्ही इथे राहायचो आणि आता मम्मी तर इथे राहतेच, तर जेव्हा आम्ही इथे राहायचो तेव्हा आम्ही पण असंच बोलायचो, बढिया, अजून काय ग, एक नंबर, अजून का काऊन. तर हे सगळे इकडचे शब्द आहे. I think हे व्हिडिओज तुम्हाला विदर्भ स्पेशल बघायला आवडेल. मला आवडले तर नक्की कमेंट करून सांगा. आता मस्त पावभाजी तर भाजी तर झाली, आता पाव तयार करायचे. आणि हे बघा, हे पाणी, हे पोरं मस्त तिथे पाण्यामध्ये आंघोळ करत होते. आणि आता बघा सगळ्यांनी यांच्या आंघोळी झाल्या, खेळून झालाय, आंघोळी झाल्या आहे. आता करायची आहे पावभाजी, म्हणजे खायची आहे पावभाजी. पावभाजी दाखवली मी साहेब.
काय चंद्रपुरात पाण्याचा प्रॉब्लेम नाही आहे खरंच, भरपूर पाणी आहे. त्याच्यामुळे वॉटर काय वॉटर आपण पप्पाजीला वॉटर पार्क मध्ये म्हणत होतो तर घरीच वॉटर पार्क आहे.
बापा तिथून तर निघणारच नाही हे पोरं.
हो ग, आहे खरंच आहे ना कुठे जवळपास वॉटर पार्क? नाहीये.
बोल ना काहीतरी.
बोलू शकतो तो.
नाही नाही.
आता छान मस्त बटर चटणी आता भाजी भाजून घेते आणि मग खाताना तुमच्याशी भेटते. तर पावभाजी माझी खाऊन झाली, आता हर्षा खात आहे ती मुलाला अगुला चारून झाल्यानंतर मम्मीची माझी सगळ्यांची खाऊन झालेली आहे. मस्त झाली होती पावभाजी. कशी झाली? मीच केली. तर मम्मीच्या हातची पावभाजी आज खाऊन मस्त खूप मजा आली. आणि असंच आहे आपलं माहेर, आयतं खा आणि झोपा. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. पुन्हा भेटू अशाच एका मस्त व्हिडिओ सोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.